सुधाकर शांताराम करंजेकर. इथं आमच्याकडे एक फुटापासून तर पाच फुटापर्यंत गणपती असतात.
नमस्कार, मी सायली सुधाकर करंजे, माखजन कुंभारवाडी, सरण सरण पुला पुलाच्या समोर आमचा छोटासा कारखाना आहे.
ओके.
छान छान गणपती रंगवले जातात एकदम.
एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आज आलोय सरण पुलावरती आपण आणि आलोय मित्रांनो करंजेकर आहेत. तर मित्रांनो तिथे गणपती पाहण्याचा ना नजारा वेगळाच असतो आणि तो आज आपण पाहण्यासाठी आलोय मित्रांनो सरण माखजनमध्ये. तर मित्रांनो कोकणातील हे असे नवीन नवीन ब्लॉग आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी आपण आलोय आता सरण पुलावरती आणि जो सरण पुलावरचा व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे. कारण मित्रांनो आज कोकणामध्ये हे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात आणि आपल्या यूट्यूबच्या यूट्यूबच्या माध्यमातून हे नवीन आपले गावं नवीन शहर हे आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी आज कोकणामध्ये आपल्याला हे असे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात. तर मंडळी ह्या साईडने मित्रांनो आलात ना तर आरवले आहे आणि तिकडे मित्रांनो माखजन आहे आणि ह्या पाठच्या साईडला मित्रांनो तुर्लेत जायला आहे रोड. तर मित्रांनो ह्या साईडने जर गेलात ना तर मित्रांनो गोवा हायवेला आपण जाऊ शकता आणि हे कोकणातले असे नवीन नवीन ब्लॉग आपल्याला पाहायला भेटतात. आणि मित्रांनो चाललोय वरती गणपती पाहण्यासाठी. तर मित्रांनो करंजेकर आर्टस मित्रांनो भारीच आहेत आणि कोकणातले जर असं बोललं ना मित्रांनो कोकणामध्ये खूप सारे असे गणपतीचे कारखाने खूप आहेत, पण मंडळी आज आपल्या इथे जवळ आहेत करंजेकर, तर त्यांच्या इथे चाललोय. तर पाहू पुढे. तर मंडळी आपण आलोय माखजन सरणमध्ये आणि माखजनमध्ये आपल्याला करंजेकर कला केंद्र आपल्याला पाहायला भेटणार आहे मंडळी. तर या इकडं कामकाज चालू आहे गणपतींचं. तर मंडळी पाहू शकता इकडे जे मालक आहेत ते आहेत आणि त्या साईडला त्यांच्या हाताखाली जी माणसं आहेत तर भाऊ आहेत, तर त्या साईडला मित्रांनो मालकच आहेत.
भाऊ आहेत इथे पण मालक.
तर मित्रांनो कोकणामध्ये असे असे आहेत ना नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात आणि आज आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाला मित्रांनो वाटतं की आपला गणपती कसा असेल, कोणाकडे म्हणजे ज्याच्याकडे एकाच ठिकाणी असतो, पण असं वाटतं की त्यांच्या इथले व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी आज आपण त्याच्यासाठी चाललेलं आहे आणि तुम्हाला वाटेल तर चाळीस कला गणपती आपल्याला प्रत्येक गणपती पाहायला भेटणार आहे. आणि तेच मित्रांनो जे मालक आहेत करंजेकर, त्यांची पण आपण थोडीशी मुलाखत घेणार आहे. कारण मित्रांनो आज आपलेच माणसांचे व्हिडिओ जात नाहीत कुठे पण, म्हणजे असे महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो आज आपण तेच आपल्या कोकणातील करंजेकर आहेत कला केंद्र, तर त्या केंद्रामध्ये आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला गणपती एकदम भारी भारी मित्रांनो डिझाईन आहेत. आणि जर असं बोललं माखजनमध्ये आणि आपल्याला हे दोन दादा पाहायला भेटत आहेत, तर ह्यांचा कला केंद्र आहे. तर मंडळी पाठच्या साईडला व्ह्यू बघा, सर्वीकडेच गणपती दिसत आहेत. आणि आतुरता मित्रांनो गणपती बाप्पांचे आणि त्याची तयारी मित्रांनो चार महिने अगोदर केली जाते. आणि आपल्याकडे ह्यांची तयारी पाहू शकता. आणि आज हेच काका आहेत, तर ह्यांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर मंडळी पाहू.
हॅलो, नमस्कार. मी सुरेश शांताराम करंजेकर, कुंभारवाडी नंबर दोन, माखजन.
ओके
आमचा इथे पूर्वी पूर्वीपणापासून कारखाना इथे चालू आहे आणि वाडवडिलांपासून ते का इथे आम्ही काम करतो गणपतीचे.
okay
ते चार पाच महिने आमचे असं गणपतीमध्ये जातात आणि प्रत्येक वेळेला आम्ही पेणवरून आणून इकडे सर्व साफसफाई करून सर्व गणपतीचे का कलर वगैरे आम्ही सर्व इथेच करतो. तरी पण जे काय प्रत्येक वर्षाला नवीन नवीन व्हरायटी पण येतात, नवीन नवीन सर्व का कलर पण येतात आणि त्याप्रमाणे इथे जे स गणपतीच्या सजावटीचं सर्व काम आहे ते आता सर्व करतो. माझ्या संगाती माझा भाऊ आहे सुधाकर शांताराम करंजेकर आणि आम्ही दोघे दोघे मिळून आम्ही हे सर्व गणपतीच्या कारखान्याचं सर्व चालवतो.
okay
आणि त्यांच्या घरातली सर्व मंडळी आणि काही काही मंडळी असे अजून कामगार आलेले पण नाही आहेत कामावर, तरी पण आज पाऊस असल्यामुळं तरी पण ते येतात दर दिवशी. आणि हे सर्व चालू आहे आता गणपतीचा गणपतीचा कला गणपतीचा कलरचा वगैरे काम चालू आहे आणि जोरात चालू आहे.
okay okay.
हां,
तर काका आपल्या इथे एवढे गणपती खूप पाहायला भेटतात, तर आपल्या हाताखाली माणसं किती तरी पण?
माणसे तसे सात आठ जण आहेत आणि आज पाऊस असल्यामुळे ते आलेच नाही.
ओके ओके. तर आपल्या माखजनमध्ये महापूर असल्यामध्ये नदीच्या पलीकडची माणसं इकडे येऊ शकत नाही कामासाठी.
आणि हां, हे पण हां येऊ शकत नाही, बरोबर आहे.
ओके
आणि दुसरं म्हणजे काय, आता गणपतीच्या जोरात चालू आहे का तयारी आणि आता आम्ही भाऊ मिळून सर्व काम करतो आहे असं.
ओके. आणि आपल्या इथे काका जरी बघायला गेले तर गणपतीची किती हाईट आपण बोलवतो, एक फुटाची, दोन फुटाची, तर आपल्या इथे किती हाईट लास्ट लास्ट आहे?
हां, एक एक फुटापासून दोन फुटं, तीन अडीच फूट, तीन फूट, चार फूट, पाच फुटापर्यंत आमच्या इथे गणपती आहेत सर्व.
ओके.
आणि
आणि आता जर बघायला गेलं ना आपल्या इथे एवढा मोठा आपल्या इथे गणपतीचा कारखाना आहे, तर आपल्या इथे पंचक्रोशीत तरी पण किती गावातले आपल्या इथे येत असतात तरी?
आमच्या आजूबाजूचे बहुतेक ज्या वाड्या आहेत ना आमच्या इकडच्या, सरंद, आंबव, हरेकरवाडी, तुरल, मावलंगे, मांडरकरवाडी आणि धामापूर, कासे, कर्जुवे,
ते पंधरा वीस गाव आहे.
ओके
इकडून सर्व सर्वांच्याकडनं गणपती असे मिक्स आहेत, येत आहेत पहिल्या.
ओके. आणि आपल्या इथे एवढ्या छान छान मूर्त्या कलर केलेल्या आहेत, ते आपल्याला पाहायला तर भेटतात आहेत, पण काका आपल्या इथे तरी किती आहेत तरी पण मूर्त्या किती आहेत अंदाजे तरी?
हो, मूर्त्या इथे सर्व मिळून म्हटलं तर साडेपाचशे आहे अशा, म्हणजे सर्व लहान मोठ्या लहान मोठ्या एक फुट फुटापासून तर पाच फुटापर्यंत अशा सर्व आहेत.
ओके ओके, चालेल. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी आपण हे त्यांचे भाऊ आहेत सुधाकर काका यांचे आणि आता आपण चाललो सुधाकर सुधाकर काका आहेत तिकडे गणपतींना बॉडी कलर प्रिंट करतायत. तर त्यांची पण आपण थोडीशी जर असं बोललो ना, कोकणामध्ये आपल्याकडे खूप सारे कारखाने पाहायला भेटतात, पण मंडळी आज आपण आलोय माखजन गावामध्ये आणि तिथलाच मित्रांनो व्ह्यू पाहण्यासाठी आहे. तर पाहू.
सुधाकर शांताराम करंजेकर. इथं आमच्याकडे एक फुटापासून तर पाच फुटापर्यंत गणपती असतात आणि सर्व मोठे मोठे हर क्वालिटीचे हर तऱ्हेचे गणपती असतात.
हो. तर मंडळी आपण आलोय माखजनमध्ये आणि हे काका सुधाकर काका आहेत.
हां
तर मित्रांनो ह्यांच्या इथे गणपतीचा कलर बघितला ना, एक नंबर असतो.
हां.
तर काका आपण आता आलोच कुठे? सरणपुलाच्या इथे.
सरन सरन पुलावर, माखजन सरंद पूल.
ओके, तिथून आपल्या इथे यायचं असेल तर कसं यायचं?
इथे मागजनवरून एक किलोमीटर आहे फक्त सरंद पूल. हां हां
ओके, तिथून मग समोरच पुलावरतून आपला कारखाना दिसतो.
पाच मिनिटात
हां हो हो हो.
ओके, तर आपल्या इथे येण्यासाठी आपल्या इथे तो वडापाव सेंटर आहे, तिथून आलात तर आपल्या इथं जवळ आहे ना तिथून.
हां, बर्गी हां, जवळ जवळ आहे तिथून.
एकदम जवळ.
ओके, तर मंडळी आपण पाहू शकता आणि ह्या काकांनी चांगलीच माहिती दिलेली आहे.
हो.
आणि जे आपला हा पाठचा व्ह्यू आहे ना, तर पुरा कारखाना आहे ना मित्रांनो गणपतीचा आहे. कारण मित्रांनो गणपती पेंट केले जातात आणि पाठच्या साईडला बाहेरच्या साईडला पण मित्रांनो गणपती आहेत, त्या साईडला पण गणपती आहेत, आतमध्ये घरामध्ये पण गणपती आहेत. तर मित्रांनो आपण पुढे पाहू. तर मंडळी पाहू शकता हा रोशन धोंडू भाईजे आहे आणि ह्या साईडला मित्रांनो कृष्णा डावल आहेत, यांचा गणपती आहे.
पाहिजे. तुरळ.
तर सर्वांचीच नावं घेऊ शकत नाही. परत इकडे आपल्याला पाहायला भेटत आहेत चांदिवडे, रोहित चांदिवडे यांचा छोटी चांगली मूर्ती आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला मंडळी एक पाहू शकता,
सीता सीताराम कदम.
ही मित्रांनो सीताराम पकडे आंबवात कदम आहे का?
कदम कदम कदम. हम्म, हम्म.
कदम आहेत. तर मंडळी ही आंबवातली मूर्ती आहे, पाहू शकता. तर असे नवीन नवीन आपल्याला डिझाईन पाहायला भेटतात आज. तर असे हे कोकणामध्ये आपले सुधाकर काका आहेत, त्यांचा छोटासा कारखाना आहे आणि त्याच्यामध्ये हे सारे गणपती पाहायला भेटतात.
नमस्कार, मी सायली सुधाकर करंजेकर बोलते.
ओके
माखजन कुंभारवाडी सरण पुला पुलाच्या समोर आमचा छोटासा कारखाना आहे.
ओके
छान छान गणपती रंगवले जातात एकदम.
ओके
लांब लांब खूप खूप गावातनं जातात, कर्जोवा, धामापूर,
ओके
हरेकरवाडी, तुरळ तुरळ वगैरे इकडे सगळे सगळे तर तुंबव, राजापूरपासून खूप खूप लांब लांब जातात गणपती आमचे.
Okay ओके
तर असतो दिवसभर असतो, रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत असतो, आम्ही जागरण करत असतो.
okay
आणि आज कामगार कंपनी पण आहे, दो दोघेजणी कमी आहेत पावसाच्या ह्याच्यामुळं त्यांना येता आलं नाही.
okay okay.
दोन मुली कमी आहेत, नाही तर खूप कामगार कंपनी पण आहे.
तर काकी आपल्या इथे खूप सारे गणपती पाहायला भेटतात, तर आपले गावातील हे एवढे गणपती म्हणजे असं बोला कोकणातील किंवा माखजन गावातील हा एवढा मोठा कारखाना पाहायला भेटतोय, तर आपल्या इथे तरी अंदाजे किती गणपती आहेत तुमच्या माहितीमध्ये?
हां, अंदाजे साडेचारशे पाचशेच्या दरम्यान आहेत.
ओके.
होय,
आणि मग हे एवढे पेंटिंग वगैरे भारी एवढं म्हणजे हे गणपतीचं काम चालू करण्यासाठी किती म्हणजे किती महिने तरी लागले आता?
सहा महिने लागले, मे मेच्या एंडिंगपासून सुरुवात.
ओके, मेच्या एंडिंगपासून काम चालू आहे.
हां, सुरुवात.
तर मंडळी आपल्या इथे हा छोटा दादा पाहायला भेटतो. दादा नाव काय तुझं?
Vallabh Sudhakar Karanjekar.
बोल सुधाकर कर
Okay, तर पप्पांसारखा पेंट करतो ना तू पण? ओके, मग छंद कोणता आहे? हा,
पेंटिंगचा बोल बोल.
पेंटिंगचा. ओके, चांगला छंद आहे. कोणत्या शाळेमध्ये आहे तू?
Magjan English School Magjan.
Okay, तर मंडळी पाहू शकता हा दादा आहे आणि हे करंजेकर आहेत, तर यांचाच मुलगा आहे. तर मंडळी पाहू शकता छंद असा पाहिजे. तर मित्र मित्रांनो प्रत्येकाला छंद असतो, कारण मित्रांनो माझा छंद तर तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ वगैरे बनवायचा. तसेच मित्रांनो ह्या दादाचा छोटासा छंद आहे पेंटिंग, म्हणजे काहीतरी वडिलांच्या पाठून काहीतरी शिकत आलेलं आहे. कारण मित्रांनो आज कोकणामध्ये प्रत्येकाचा छंद असतो, प्रत्येकाला बैलगाड्याचा छंद, तर मित्रांनो प्रत्येकाला पेंटिंगचा छंद. तर माझा तरी यूट्यूबचा छंद तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक गावामध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि आज आपल्याला हेच असे गणपती पाहायला भेटतात, तर पाहू.
तर मंडळी खूप म्हणजे घामाघूम झालेलं आहे, कारण मित्रांनो ते पण घाबरले, मी पण घाबरलेलो. तर आपल्याला पाहायला भेटतं सुधाकर काका एकदम भारीच आहेत. आणि काका आपल्याकडे ह्या साईडला कोणते गणपती आहेत
हे इकडे कर्जव्याचे आहेत, हरेकरवाडी, तू तुरल, असे हे काशी, धामा,
आणि ह्या साईडला आणि तिकडे काका पुढे? ओके. आणि आपल्याला इथे कुठेतरी सरंदीतली नावं पाहायला भेटले ना?
हा सरदेतले, काशातले आहेत ते धामापूर, हा ते आंबो आंबोचे
ओके. आणि त्या साईडला काका समोर आहेत ते
गावातले आहेत, कुंभारवाडी आहे,
आहेत.
आंबा वगैरे आहेत का? ओके. आणि ह्या साईडला हे एवढे पेंटिंग राहिले ते केव्हा होणार? होणार का एवढे दीड महिन्यामध्ये?
हे होणार,
भास्करवाडी होणार,
हा
व्हायलाच पाहिजेत, नाही तर काय देणार.
व्हायलाच पाहिजे.
मग मग काका तुमचं
रात्री दोन दोन वाजेपर्यंत
कसे पण करून व्हाय. हा दिवसे दिवसाचे
दिवसाचं रात्र करायला लागणार एवढे.
रात्र, हा फुल जागरण.
रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करायला लागतं आम्हाला.
Okay, thank you. तर इकडे काकी पण आहेत आणि ह्या साईडला मंडळी गणपती पाहू शकता. आणि जर तुम्हाला चॉईस करायचं असेल तर मंडळी गणपती पाहू शकता पुढे. तर तुझं नाव काय आहे?
रामेश्वर पिरदानकर, मग कुंभारवाडीतूनच.
कुठून आहे? कुठचं आहे? कुंभारवाडीतलं आहे. आता कसं काय बॉडी कलर मारतोय?
हो, बॉडी कलर म्हणजे शा दोन महिने झाले.
ओके. किती महिने आले काम करते ते आता? ओके. पेंटिंगचा छंद?
छंद, कला जोपासायला पाहिजे आपली.
ओके ओके. दरवर्षी असतो इथे?
नाही नाही, याच वर्षी.
ओके. तर मित्रांनो ह्या दादाला पाहू शकता, कोणत्या माखजन कॉलेजला होता?
मागचं नाही, इथं सावर्डे बी फार्म.
तर मित्रांनो पाहू शकता सावर्डा कॉलेजला होता. आणि ह्या दादाने आज आज कॉलेज नाही?
हा, कॉलेज आहे पण आपली कला महत्त्वाची कॉलेजपेक्षा.
ओके. तर मित्रांनो पाहू शकता कोकणामध्ये असे कलाकार असतात. आज कॉलेजला मित्रांनो गेले नाही, पण मित्रांनो ही पेंटिंगची कला आहे ना मित्रांनो भारीच असते. तर मामा तुमचं नाव काय?
उमेश करंजेकर करंजेकर उमेश.
ओके. किती वर्षातून आपण काम करताय पेंटिंग?
दहा वर्ष झाली, दहा बारा वर्ष झाली.
ओके, ह्याच कारखान्यामध्ये. तर मंडळी पाहू शकता ह्या कारखान्यामध्ये जे सुधारक आहेत त्यांच्या हाताखाली, म्हणजे असं बोललं तर भाऊच समजावा, कारण मित्रांनो ह्यांची जी कला आहे ना ती पाहू शकता एकाच कारखान्यामध्ये दहा वर्ष काम करणं तर एकाच मालकाच्या हाताखाली. तर काका तुम्ही काय माहिती काय सांगाल आपल्या इथे कोकणातील किंवा आपले सुधाकर काका यांच्या कारखान्यातील?
कारखान्यात काही दहा बारा वर्ष काम करतात गणपतीचं मातीची मूर्त्या तयार करतात.
ओके. आपल्या इथे गणपती तरी ओके. तरी तुम्ही दिवसाला किती तरी पेंट मारता?
इथे दहा बारा वर्ष.
ओके, तर मंडळी पाहू शकता दहा बारा गणपती पेंट करू शकता. तर मंडळी असं असतं, तर एका साईडला बॉडी कलर मारण्यासाठी, तर एका साईडला धोतर कलर, तर असे हे एक नेमले जातात ते मित्रांनो. कारण मित्रांनो डोळ्यांचे पण आकार जो मेन असतो ना, चेहरा आहे ना गणपतीचा, तो डिझाईन मारण्यासाठी मित्रांनो एक वेगळाच छंद असतो आणि ते काम फक्त एक कलाकारच करू शकतो. आणि आज आपल्याला ह्या कारखान्यामध्ये हे कलाकार पाहायला भेटत आहेत.